शेख महंमद महाराजांच्या एक अश्व नारायणाच्या पुण्यतिथीनिमित्त आजचा हा एक दिवसाचा कीर्तन महोत्सव कार्यक्रम. पहा, थोडंसं महाराजांनी मला सांगितलं, महाराजांचं चरित्र पाहिलं संत शेख महंमद महाराजांचं. आपल्या भागाचं, आपल्या गावचं भूषण आहे, आपलं काहीतरी भाग्य असेल का? आपण संत ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, प्रेममूर्ती नामदेव महाराज, संत शेख महंमद महाराजांच्या नंतर जन्माला आलो का? आपण जर संतांच्या अगोदर जन्माला आलो असतो तर महाराज आपल्याला संतांचं कार्य कळालं असतं का? कळालं नाही का? आपलं एवढं आपण भाग्यवान आहोत. संत ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, संत शेख महंमद महाराजांच्या नंतर जन्म भाग्य प्राप्त झालं का? तर साधू संतांची आपल्याला सेवा करण्याचं भाग्य प्राप्त झालं जीवनामध्ये. संत शेख महंमद महाराजांचं थोडंसं चरित्र वाचण्याचा प्रयत्न केला. महाराजांचं मूळ गाव, संत शेख महंमद महाराजांचं मूळ गाव बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये वाहिरा नावाचं गाव आहे. आणि त्या वाहिरा गावामध्ये महाराजांचं जन्मगाव. आणि महाराजांच्या आईचं नाव, वडिलांचं नाव जर पाहिलं तर संत शेख महाराजांच्या वडिलांचं नाव होतं राज मोहम्मद आणि आईचं नाव होतं फुलाई, बरोबर ना? फुलाई माता. संत शेख महंमद महाराजांचा जन्म 1560 मध्ये झाला, बरोबर ना? 1560 मध्ये महाराजांचा जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर महाराज त्यांचे असणारे वडील त्या धाराशीर या किल्ल्यावर महाराज काम करण्याकरता त्यांच्याकडे पदवी होती. पण ते काम करत असताना महाराज संतांचे, महाराज साधू संतांचे त्यांच्यावर संस्कार उपकार, त्यांच्या पोटी एक संतान जन्माचा संत शेख मोहम्मद महाराज. पण त्यांचा जर संप्रदाय बघितला तर तीन संप्रदायाचे महाराज, तीन संप्रदायांचे त्यांच्यावर उपकार होते. सुफी संप्रदाय, दत्त संप्रदाय आणि नाथ संप्रदाय. ह्या तिन्ही संप्रदायांचे महाराज फार त्यांच्यावर संस्कार झाले. आणि संत शेख मोहम्मद महाराजांसारखा एक महात्मा पुरुष राज मोहम्मद आणि फुलाई मातेच्या पोटी जन्माला आला. थोडंसं जर चरित्र पाहिलं तर महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे गुरु कोण हो? एकनाथ महाराजांचे गुरु कोण?
जनार्दन स्वामी.
जनार्दन स्वामी. जनार्दन स्वामी आणि संत शेख मोहम्मद महाराजांचे गुरु कोण महाराज? चांद बोधले. नाथ महाराजांचे गुरु कोण? जनार्दन स्वामी. आणि जनार्दन स्वामीचे गुरु चांद बोधले. आणि हे चांद बोधले महाराज संत शेख मोहम्मद महाराजांचे गुरु. जनार्दन स्वामी आणि संत शेख मोहम्मद महाराज हे दोघं गुरु बंधू होते. मग महाराज आपलं हे जे श्रीगोंदा गाव आहे ना महाराज, श्रीगोंदा गाव पूर्वी या थोडासा इतिहास पाहिला तर या श्रीगोंद्याचं पूर्व नाव चांबार गोंदे होतं, चांबार गोंदे. पण इथली एवढी पवित्र पुण्यभूमी आहे महाराज, आपण एवढे भाग्यवान आहोत, या भूमीमध्ये एक नाही दोन नाही तर चार संत महात्मे जन्माला आले का? ही सामान्य भूमी नाही महाराज, हा भारत देश काही सामान्य भूमी नाही. आपण एवढं भाग्यवान आहोत, आपल्याला या भारतामध्ये जन्म प्राप्त झाला. अहो भारतामध्ये नाही, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जन्म प्राप्त झाला. महाराष्ट्राचा सोडा, महाराष्ट्रात जन्म झाला, पण महाराष्ट्रामध्ये महाराज श्रीगोंदा या नगरीमध्ये भूमीमध्ये पुण्य पवित्र या आपल्या या नगरीमध्ये जन्म झाला का? ही सामान्य गुण आहे. पवित्र ते कुळ
पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते.
वा वा,
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म
घेते,
जेथे हरीचे दास.
पवित्र ते कुळ पावन तो देश,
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 जेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती,
हरीचे जन्म घेती,
तेथे हरीचे दास
जन्म घेती,
जन्म घेती,
जन्म घेते.
सामान्य भूमी नाही महाराज. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. ही श्रीगोंदा म्हणजे सामान्य भूमी नाही. आपलं तुमचं माझं सर्वांचं भाग्य आहे या पवित्र अशा भूमीमध्ये आपला जन्म झाला. ही भूमी म्हणजे सामान्य नाही. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर या भूमीमध्ये महाराज चार महापुरुष जन्म इथं आले. त्यांचं पूर्वगाव पूर्व जन ठिकाणचे परिसरातले, पण या ठिकाणी आले महाराज श्रीगोंदामध्ये. थोर संत म्हणजे संत शेख मोहम्मद महाराज. महाराजांचं तुम्हाला मी सांगितलं गाव बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये वाहिरा गावचे महाराज संत शेख मोहम्मद महाराज. पण आपलं भाग्य काहीतरी असेल पूर्वजन्माचं, संत महात्मे आपल्या पवित्र भूमीमध्ये आले श्रीगोंदामध्ये. संत शेख मोहम्मद महाराज पहिले, दुसरे संत महाराज गोदड महाराज, बरोबर का नाही? संत गोदड महाराज, तिसरे महाराज प्रल्हाद महाराज आणि चौथे महाराज राऊळबुवा. हे चार महात्मे आपल्या श्रीगोंदा पवित्र नगरीमध्ये आले. आपलं काहीतरी भाग्य असेल. एवढ्या साधू संत सहजासहजी महाराज इथं येत नसतात. तुम्हाला सांगतो, हे चार महापुरुष तर आले, पण चार महापुरुषाचे प्रल्हाद महाराजांचे शिष्य असणारे अवतार श्री गुरु तात्या महाराज. तात्या महापुरुषांचं चरित्र महाराज आमच्या विठ्ठल महाराजांनी सांगितलं. प्रत्येकाला महाराज, प्रत्येकाला आपल्याला काही देहूला जायत नव्हतं, पण तात्या महापुरुषाची एवढी ख्याती महाराज. तात्या महापुरुषांनी आपल्या बीज सोहळा इथंच चालू केला. प्रत्येकाला काही जाणवत नाही म्हणून तात्या महापुरुषांनी आपला हे बीज सोहळा इथंच चालू केला. म्हणून एक नाही, दोन नाही, असे पाच महापुरुष आपल्या या नगरीमध्ये आले. आपलं काहीतरी भाग्य असेल. संत शेख मोहम्मद महाराजांचं थोडंसं चरित्र पाहिलं तर महाराज ज्यावेळेस एका गावामध्ये संत शेख मोहम्मद महाराज प्रवचन चालू होतं आणि प्रवचन चालू असता असताना काय झालं, तुम्ही जसे आता कीर्तनाला बसलात तसे सर्व श्रोते बसले होते.
महाराजांचं एवढं भारदस्त प्रवचन चालू होतं आणि प्रवचन चालू असताना त्याच वेळेस संत शेख महंमद महाराज हे अंतर्ज्ञानी होते. काय होते? अंतर्ज्ञानी. त्यांना जगामध्ये काय चाललंय सर्व कळत होतं. आणि मग त्यांचं प्रवचन चालू असताना श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचं महाराज कीर्तन कुठे चालू होतं? देहूला. आणि देहूला जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं मग गोपीनाथ महाराज. पण कीर्तन चालू असताना इकडं महाराजांचं प्रवचन चालू होतं आणि प्रवचन चालू असताना काय झालं, अंतर्ज्ञानाने संत शेख महंमद महाराजांनी पाहिलं तर जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये या जसा आता आपला मंडप आहे ना, ते एका मंडपाला एका ठिकाणी कोपऱ्यामध्ये आग लागली. काय लागली? आग लागली. पण आग लागल्यानंतर संत शेख महंमद महाराजांचं गोड असं सर्व प्रवचन चालू होतं आणि प्रवचनामध्ये महाराज मग्न झाले आणि अंतर्ज्ञानी असल्यामुळे महाराजांनी डोळे मिटून पाहिलं तर संत जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू आहे. आणि
ते गेले हो शेख महंमद ते गेले
हो शेख महंमद ते गेले, हो शेख महंमद ते गेले,
हो शेख महंमद ते गेले
हो शेख महंमद ते गेले.
वा वा,
त्यांनी मंडप विजविला, शेख महंमद
गेले हो शेख महंमद गेले.
संत शेख महंमद गेले, त्याने मांडव विजविले. महाराज अंतर्ज्ञानाने पाहिलं आणि अंतर्ज्ञानाने पाहिल्यानंतर महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू आणि मंडप जळत होता. त्याच वेळेस महाराजांनी असं फक्त हात झाडला तर जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनातला मंडप विझून गेला. पण महाराज हे श्रोते सर्व जाणकार होते. महाराज तुम्ही असा हात झटकिला, तुमच्या हाताला काळं कसं लागलं? त्याच वेळेस काही श्रोते मंडळी महाराजाजवळ आले, सांगितलं महाराज तुम्ही हात झटकला, तुमच्या हाताला काय काळं लागले? त्याच वेळेस महाराजांनी सांगितलं जगद्गुरु तुकोबारायांचं देहू गावामध्ये कीर्तन चालू आणि कीर्तन चालू असताना मंडपाला आग लागली. महाराज म्हणले मी मंडप विझवला, पण काही लोकांना विश्वास नव्हता. काय? काही लोकांना महाराज विश्वास नसतो. त्याच वेळेस महाराज इथले काही श्रोते तिथे गेले आणि बघितलं जाऊन तर एका कोपऱ्यामध्ये मंडप जळालेला होता. परत महाराजापाशी आले आणि महाराजांना म्हणले साष्टांग दंडवत केला. पण महाराजांना प्रश्न विचारला काही श्रोत्याने, महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं देहूमध्ये, तुम्ही तर इथं श्रीगोंद्यामध्ये तुमचं प्रवचन चालू, मग तुम्ही इथून मंडप विझवला, तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये देव नव्हता, देवाला का विझवला नाही हो मंडप?
त्याच वेळेस महाराज संत शेख महंमद महाराजांनी गोड उत्तर दिलं. महाराजांनी सांगितलं, अहो जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालू होतं, त्या कीर्तनामध्ये जगाचा मालक भगवान पंढरीश परमात्मा एवढा मंत्रमुग्ध झाला होता, त्याला मंडप जळायला माहीतच नाही, माहीत नाही. त्याच वेळेस संत शेख महंमद महाराजांनी मंडप अशी संत शेख महंमद महाराजांचं असं गोड आपलं भव्य दिवस सर्वांना, माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, असं चरित्र महाराजांचं गोड आहे. आणि महाराजांचं चैत्र शुद्ध नवमीला संत शेख महंमद महाराज गेले. आणि महाराज गेल्यानंतर महाराज म्हटले, आता मी तर जाणारच आहे, पण ते महाराजांचं जे अश्व आहे ना नारायण, मी तर जाणारच आहे, पण माझ्यानंतर तुम्हाला जर माझ्यात पाहिजे असेल, माझं दर्शन घ्यायचं असेल, या नारायणाकडे पहा. तुमच्या जे मनामध्ये कोणची इच्छा असेल, कामना असेल, तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्या अंतःकरणामध्ये कोणती इच्छा असेल त्या नारायणाचं दर्शन घ्या, तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला विठाला
विठ्ठल
आणि आज एका अश्वाचा महाराज पशुप्राण्याचा संत संतांच्या संगतीमध्ये एक अश्व आला तर महाराज त्याचा देव संत पदापर्यंत पोहोचला. मी त्याचं चरित्र सांगणार आहे नारायणचं थोडं शेवटला आपल्याला फुलं उधळायच्या टायमाला. अशा साधू पशुची संगत, संत महात्म्यांची संगत प्राप्त झाली तर महाराज पशु संत पदापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून आपण चांगल्यांच्या जीवनामध्ये संगत केली पाहिजे. विठाला विठाला
विठाला विठाला
हे तो एक संता ठाई लाभ पाये उत्तम, मनविता त्यांचे दास उडी आस उरेना. जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संगतीचं महत्व सांगतात. पहा, माणसं घडतातही संगतीनं आणि माणसं बिघडतातही संगतीनं. माणसाचं उत्थानही होतं संगतीनं आणि माणूस लयाला जातो संगतीनं. माणसाचं कल्याणही होतं संगतीनं आणि माणसाचं पतनही होतं संगतीनं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात,
पतन उद्धार संघाचा महिमा,
वा वा,
पतन उदार संताचा महिमा,
पतन उद्धार संघाचा महिमा,
पतन उदार संताचा महिमा,
तेजावे आदमा संत सेवे, तेजावे आदमा संत सेवे,
हा हा.
ते जावे आदमा संत सेवे,
ते जावे आदमा संत.
संत सेवे.
जगद्गुरु तुकोबाराय बाळक्रीडे म्हणतात, पतन उद्धार संघाचा महिमा, ते जावे आदमा संत सेवे.